विद्यामंदिर प्रशाला मिरज येथे मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. मिरज येथील मिरज विद्या समिती मिरजच्या विद्यामंदिर प्रशालेत मराठी राजभाषा दिनानिमित्त ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविवर्य कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री राजीव कुलकर्णी उपस्थित होते. प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी मराठी राजभाषा दिनाचे महत्त्व आणि कुसुमाग्रजांचा जीवनपट आपल्या मनोगतातून व्यक्त केला. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये उपमुख्याध्यापक श्री महाजन यांनी मराठी भाषेचे महत्त्व आणि भाषेला येऊ घातलेली संकटे, मराठी भाषा कशी समृद्ध केली पाहिजे याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमानिमित्त विद्यार्थिनींनी मराठीची महती सांगणाऱ्या गीतांवर नृत्य सादरीकरण केले. स्वागत व प्रास्ताविक सौ सारिका मसुटे यांनी केले. सूत्रसंचालन व कार्यक्रमाचे संयोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ तेजल कुलकर्णी यांनी केले. आभार सौ गौरी खोत यांनी मानले. यावेळी ज्येष्ठ शिक्षक श्री दादासाहेब शिंदे, सौ सुलभा माळी, प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.